पावसाळी अधिवेशन चालू आहे, योजनेचा पाऊस पडलेलाच आहे आधी. त्यात सर्वात जास्त चर्चेमध्ये योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. यात पात्र महिलांना आता बरेचसे नियम त्यामध्ये चेंजेस झालेले आहेत, तुम्ही ते बघू शकता, त्याच्यात बराचसा बदल झालेला आहे. पण एक सर्वसाधारणपणे सांगायचं झालं तर पात्र महिलांना 1500 रुपये पर महिना मिळणार आहे. आता या योजनेची जेव्हापासून घोषणा झालेली आहे तर या योजनेला बराचसा प्रतिसाद मिळतोय महिलांकडून. अर्थात या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे म्हणा किंवा माहिती म्हणा, तर यासाठी महिलांचा प्रतिसाद जास्त प्रमाणात दिसतोय व आवश्यक असलेली कागदपत्रे महिला जमा करत आहेत. परंतु या योजनेत आर्थिक लूट होताना दिसत आहे. लाडकी बहीण योजना हा फॉर्म भरण्यासाठी पण आर्थिक लूट होतीये, यासाठी आवश्यक असलेली कागदपत्रे जमा करताना सुद्धा लूट होतीये. तर या संपूर्ण योजनेमध्ये लूट होताना सध्या दिसत आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार उत्पन्नाच्या दाखल्यासाठी 20 रुपयाऐवजी 80 रुपये घेतले जात आहे. जिथे पहिले 20 रुपये घेण्यात येत होते आता तिथे 80 रुपये घेत आहे. व तसेच डोमेसाईल सर्टिफिकेट हे 200 रुपयांना दिले जात आहे. 200 रुपयाला डोमेसाईल सर्टिफिकेट. जिथे उत्पन्नाचा दाखला फक्त 20 रुपयामध्ये भेटत होता तिथे रक्कम झाली आहे 80 आता, आणि डोमेसाईल हे 200 रुपयाला विकले जाते सध्या. तर या प्रकारे लूट होती. आता या संपूर्ण गोष्टीवर आपले मुख्यमंत्री म्हणाले की महिलांची लूट करणाऱ्यांना कठोर कारवाई करण्यात येणार आहे. जे महिलांची लूट करत आहे त्यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे व त्यांनी या गोष्टीचे आश्वासन सुद्धा दिलेले आहे. परंतु सर्वांना एक विनंती आहे की या योजनेची संपूर्ण पहिली माहिती काढावी, फॉर्म भरण्याच्या आधी सुद्धा माहिती काढून घेण्यात यावी व त्यानंतर ह्या गोष्टी कराव्यात. या योजनेमध्ये भरपूर बदल सुद्धा झालेले आहेत, त्यामुळे या संपूर्ण योजनेची आधी माहिती काढावी व त्यानंतर फॉर्म भरावा. फॉर्म भरल्यानंतर सुद्धा किती रक्कम लागते आधी हे तपासून घ्यावे व योजनेचा लाभ घ्यावा.